चला, ह्यातलं ऐका, ह्यांना इमर्जन्सी वॉर्डमध्ये शिफ्ट करा. चला, इमर्जन्सी वॉर्ड. हा आहे का इमर्जन्सी येऊन जाईल त्याच्यावर. शिफ्ट टू इमर्जन्सी आहे का बघा.
अध्यक्ष महोदय, कोविडच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला, कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या बीड जिल्ह्यामध्ये केला. भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली. चौकशीसाठी तिकडे अहवाल आहे. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की जी चौकशी झाली त्याच्यामध्ये ते दोषी सापडले होते. दोषी सापडल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय त्यांची बदली कुठेतरी मुंबईला नाशिकला करण्यात आली मोठ्या जागी. तिकडेही त्यांनी काय केलं I don't know, पण ते परत आता 2-3 महिन्याआधी परत जिकडे भ्रष्टाचार घडला बीड जिल्ह्यामध्ये परत त्यांची बदली बीड जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन मधून झाली. आता अध्यक्ष महोदय, हे बरोबर आहे का? म्हणजे जिकडे एवढा प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केला त्यांना परत इकडे कसं आणलं गेलं? तर अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक आहे, जी जी चौकशी झाली ती चौकशी सखोलपणे तुम्ही कंप्लीट करणार आहात का? कंप्लीट झालं त्याचा टाइम फ्रेम काय असणार आणि ह्या व्यक्तीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की आपण हे जी पूर्ण ह्या मनुष्याने सगळा खराबपणा म्हणजे आपल्या या बीड जिल्ह्यामध्ये केला आहे त्याच्यासाठी त्यांना तुम्ही सस्पेंड करणार का? कारण हे परत परत त्यांची बदली करून काही त्याचा उपयोग होत नाही. अध्यक्ष महोदय, त्यांना सस्पेंड करायला पाहिजे, कारण जेव्हा कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला, जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी ऍडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला, जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला, त्यांना परत आणून, तर अध्यक्ष महोदय तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का?
प्रश्न, प्रश्न, प्रश्न.
ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय.
धन्यवाद.
अध्यक्ष अजूनही गंभीर आहेत की स्टरलाइट सर्जिकल ग्लोब जे आहेत
मग त्याला सस्पेंड करणार आहात की नाही तेवढं विचारलंय त्यांनी.
या
हा गंभीर आहे, पण आपण काय करणार आहात ते सांगा. एक मिनिट, एक मिनिट, मंत्र्यांना उत्तर देऊ द्या. मंत्र्यांचं उत्तर होऊन जाऊ द्या. चला.
या सगळ्या विषयाला लक्षात घेतल्यानंतर निश्चितपणानं हे जे सिव्हिल सर्जन जे बीड आहेत त्यांना आपण सस्पेंड करतोय आणि.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बीड जिल्हा गाजतोय, कारणही तसंच आहे. बीड जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांनी मागच्या काही महिन्यामध्ये बीड जिल्हा रुग्णालयाचा चार्ज घेतला आणि बीडच्या या रुग्णालयाला शिस्त लावली. या ठिकाणचे काही प्रश्न होते तेही मार्गी लावले. या ठिकाणी प्रामुख्याने पाहिलं गेलं तर अस्तव्यस्त असणारी पार्किंग आहे ती एक पार्किंगला जागा दिली आणि सर्वांना शिस्त लावण्यात आली. या ठिकाणी रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक कर्मचारी असेल तो वेळेवर येऊ लागला आणि विशेष म्हणजे ड्रेस कोडमध्ये येऊ लागला. त्याचबरोबर पाहिलं गेलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये येणारे रुग्ण असतील त्यांना देखील जाग्यावर व्यवस्थित आणि वेळेवर उपचारही मिळत होते.
शस्त्रक्रियेच्या दरम्यान सांगायचं म्हटलं तर असंख्य शस्त्रक्रिया ज्या त्या विभागामध्ये बीड जिल्ह्यामध्ये नक्कीच त्यांनी केल्यासुद्धा पाहायला मिळाल्या. कॅम्पच्या माध्यमातून अनेक रुग्णांच्या समस्या त्यांनी मार्गी लावल्या. त्यातच आज सकाळी नेहमीप्रमाणे ते जिल्हा रुग्णालयात आले, सकाळी राऊंडही घेतला आणि ज्यावेळेस ते कॅबिनकडे जात असताना, ऑफिसकडे जात असताना माहिती मिळाली की त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. ही घटना त्यांच्यासाठीच नव्हे तर बीड जिल्ह्यातील अनेक रुग्णांसाठी धक्कादायक होती. आता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात मागच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री विमलताई मुंदडा यांचे OSD म्हणून त्यांनी 10 वर्ष काम केलं आहे. त्यांनी राज्याचा आरोग्य विभागाचा कारभार पाहिला आहे. त्यांना आरोग्यसेवेचा दांडगा अनुभवही आहे. मात्र आरोग्यमंत्र्याच्या, माजी आरोग्यमंत्र्याच्या सुनबाई विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांनी लक्षवेधीमध्ये आज हा प्रश्न उपस्थित केला आणि भ्रष्टाचाराचा ठपका ठेवत त्यांना या पदापासून निलंबित करण्यात आलं आहे. आता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्हा अगोदरच कोणत्या ना कोणत्या कारणाने नक्कीच गाजलेला अनेकांनी पाहिला आहे. मात्र यात जो अधिकारी चांगला आहे त्याला नक्कीच बीडमधून हद्दपार केलं जातं आहे, निलंबन केलं जातं आहे, त्याला हटवलं जातं आहे, पदापासून दूर केलं जातं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा बीड जिल्हा हा दुष्काळाच्या छायेत, आरोग्याच्या समस्येत आणि विविध घटकेमध्ये पाहिलं गेलं तर पार डुबून चालला आहे, बुडून चालला आहे. आता जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून अशोक थोरात यांचं काम कौतुकास्पद होतं, मात्र त्यांनासुद्धा आता दूर केलं आहे. आता बीड जिल्ह्यातील जी काही राजकीय संघटना असतील, मित्रपरिवार असेल, त्याचबरोबर समाजसेवक असतील, यांनी आता उद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये धरणे आंदोलन करण्याची भूमिका आणि डॉक्टर थोरातांना न्याय देण्याची भूमिका नक्कीच मांडलेली पाहायला मिळते. तर उद्या पाहू कोण कोण येतंय आणि आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांना कशा पद्धतीनं आता येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्हा रुग्णालयाला आरोग्यसेवेच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतात आणि येणारा काळच ठरवेल. मात्र सध्या तरी थोरातांना न्याय द्या अशा भूमिकेत बीड जिल्हा नक्कीच पाहायला मिळतो. या पाठीमागं खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर मागच्या कोविडच्या काळामध्ये 12 लोकांवर ठपका ठेवण्यात आला आहे. त्यामध्ये आजी माजी CS सुद्धा आहेत, आजी माजी क्लार्कसुद्धा आहेत. तर बीड जिल्हा रुग्णालयामध्ये प्रमुख असणारे कर्मचारी हे सुद्धा या कारवाईमध्ये नक्कीच सापडले पाहायला मिळत आहेत. आता त्यांच्यावर कारवाई काय होती आणि शासन प्रशासन चौकशी समितीच्या माध्यमातून काय कारवाई करत आहे याकडेही राज्याचं लक्ष नक्कीच राहिलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात कुणावर गुन्हा दाखल होतो आणि कुणाला झेल होते आणि नेमकं शासन प्रशासन काय करतं याकडे आपण नक्कीच पाहणार आहोत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.